यानंतर पंचाळीस किलोणी पन्नास किलो गटाच्या कुत्यांना सुरुवात यानंतर मुलाखास्टू मध्ये या पंनाव किलो गटाच्या कुत्या मुला करायचा यानंतर आपल्या कुत्यांना आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुल इंदापूर लोणी देवकर पुणे इथली पैलवान श्रावणी शरद शिंदे मुरंबी इगतपुरी तालुक्यातील नामांकित पैलवान शरद खंडू शिंदे यांची कन्या तिने नुकतीच झालेल्या उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदकाची मानकरी ठरली आहे राजपूत चला पहिला यान अखेरचा एक मिनिट गुंडा पहिला लाल आठ निळा शून्य आणि वेळ समाप आणि अतिटतेच्या लढतीमध्ये लाल काशी परिधान केलेली श्रावणी शिंदे सुवर्ण पदकाची मानकरी